नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आज मी तुम्हाला मुगाची भाजी दाखवणार आहे. ही अशी भाजी दाखवणार आहे की तुम्हाला एक भाकरीची 2 भाकरी खाऊशी वाटणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट पण नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. इकडे मी एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. हे मूग कच्चे आहेत. आता हिला मी एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करत आहे आणि चांगलं स्वच्छ धुवून घेत आहे. इकडे मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि ह्या भांड्यामध्ये मी आता हे ट्रान्सफर केलेलं आहे आणि आता हे मी 2 आणि 3 पाण्याने चांगल्यापैकी स्वच्छ धुवून घेणार आहे.
आता हे मूग मी 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला फक्त मुगाच्या वरतील इतकंच पाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये एक उभा चिरलेला टोमॅटो आहे मीडियमचा, एक कांदा आहे, 4 लसणीच्या पाकळ्या, एक तमालपत्र टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची थोडीशी.
इकडे मी एक छोटा चमचा तेल घातलेला आहे आणि आता हे मी कुकरला 4 शिट्ट्या करून घेत आहे. इकडे आपले मूग उकडून झालेले आहेत आणि आता मी तुम्हाला दाखवते. हे मूग आपले 4 शिट्ट्या देऊन झालेले आहेत. आता आपल्याला तमालपत्र काढून टाकायचं आहे आणि मूग बघू शकता तुम्ही छानपैकी शिजलेली आहेत. तर आता आपण हे चांगलं मॅश करून घेणार आहोत. टोमॅटो आणि कांदा आणि लसूण हे आपल्याला एकजीव चांगलं करून घ्यायचं आहे. इकडे आपलं एकजीव करून झालेलं आहे. आता आपण ह्याची फोडणी करूया. इकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आता लसूण टाकलं आहे पुन्हा फोडणीसाठी, जिरं घातलं आहे, कढीपत्ता आणि एक छोटा चिरलेला कांदा घातलेला आहे. याच्यामध्ये पुन्हा मी फोडणीसाठी कांदा टोमॅटो वापरत आहे. हे आपल्याला आता छानपैकी परतवून घ्यायचं आहे.
चवीपुरतं मीठ घालायचं याच्यामध्ये. इकडे आपले टमॅटो आणि कांदा चांगला परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. इथे हळद टाकले मी, हे लाल मिरची पावडर आहे आणि हा कांदा लसूण मसाला आहे. तुम्ही तुमच्या घरचा मसालासुद्धा वापरू शकता. आणि हे आता आपलं तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचं आहे. इथे आपला कांदा टोमॅटो छानपैकी परतवून झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये आता आपली भाजी मिक्स करूया. अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता हे मला भातावरती आणि भाकरीबरोबर दोन्ही पद्धतीने पाहिजे आहे, म्हणून मी ह्याला थोडंफार पातळ करणार आहे. याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालणार आहे, जेणेकरून हे भातावरती आणि भाकरीबरोबर दोन्ही पद्धतीने खाता येईल. शक्यतो भाकरीबरोबर खूप सुंदर लागते ही भाजी किंवा आमटी. इकडे तुम्हाला मी एक छोटीशी टिप देत आहे, कारण आता इकडे सध्या उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्याला फारसं जेवूसं वाटत नाही, तर तुम्ही एक पॅन घ्यायचं, त्या पॅनमध्ये तुम्ही राई जिऱ्याची फोडणी, कढीपत्त्याची किंवा लाल मिरचीची फोडणी द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये ही आमटी टाकायची आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या घरातला कुठल्याही पद्धतीचा राईस असेल, आपला कोलम किंवा बासमती, तर तुम्ही टाकून त्याच्यावरती चांगली खिचडी करू शकता त्याची आणि पातळशी अशी खिचडी करून तुम्ही खाऊ शकता. अशा पद्धतीने पण तुम्ही खाऊ शकता. आता याच्यावरती मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आपला ही आमटी रेडी आहे. तुम्हाला व्हिडिओ कसं वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट पण नक्की करा. Thank you so much.